मित्रांनो व्हिडिओ इथं घर चल इथं सर्वे करू या सर्वेवाल्यांची वाल्यांची नमस्कार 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 आम्ही सरकारकडून सर्वे करायला आलोय टोटल तुमच्या घरात किती व्यक्ती आहेत दहा बर तुम्हाला पप्पा किती आहेत बर ते जाऊ द्या तुम्हाला किती मम्मी आहेत ओ मारलाय कशाला जेवढा प्रश्न विचारला त्याचं उत्तर द्या की तुम्हाला मुलं किती आहेत असं नीटे तर की दोन मुलं आहेत बर तुमचं लग्न झालंय का लग्न झालंय म्हणून तर दोन मुलं झालेत ना भरते जाऊ द्या त्या दोन लेकरांचे किती बाप आहेत मीच बाप आहे अहो मारताय कशाला तुमचं नाव काय अजय बर ठीक आहे तुमच्या लेकराच्या बापाचं नाव काय अरे माकडा तुला सर्वे करा कोण पाठवलंय नाही मारताय बाबा